आज आकांक्षित तालुका कार्यशाळेचा या ठिकाणी कार्यक्रम होता त्यानिमित्ताने बी डीओ साहेब भुजबळ साहेब साहेब दीपक आबा आणि सर्व विभागाचे प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित होते आपला तालुका आणि अक्कलकोट तालुका दोन तालुके या जिल्ह्यातील आकांक्षित तालुके म्हणून ओळखले जातात महाराष्ट्रात सत्तावीस तालुके आहेत आणि नीती आयोगाच्या ज्या काही क्रायटेरिया आहेत नुसार आपला नुसार तालुका आकांक्षित तालुका आलेला आहे याच्यासाठी वाढीव निधी हे राज्य सरकार आपल्यासाठी देतं आरोग्य असेल शिक्षण असेल पोषण पशुसंवर्धन या विविध विभागासाठी वाढीव निधी शासनाने या वर्षीपासून दिलेला आहे त्याचा व्यवस्थित विभागवाईज आराखडा तयार करून भविष्यकाळामध्ये या तालुक्याच्या विकासासाठी कशा पद्धतीनं हातभार लावता येईल आणि त्याच्यासाठी अंगणवाडी सेविका असतील ग्रामसेवक सरपंच शिक्षक आरोग्याचे कर्मचारी तहसीलदार साहेब आणि इतर सर्व विभागाचे कर्मचारी आणि विभाग प्रमुख भविष्यकाळात काम करणार आहेत सर्वांनी एक चांगल्या पद्धतीने विश्वास दिलेला आहे की येणाऱ्या निधीचा गोरगरीब जनतेपर्यंत वाडीवस्तीवरच्या लाभार्थ्यापर्यंत तो निधी कसा जाईल आणि त्यातून या तालुक्याचा विकास कसा होईल याच्यासाठी ही कार्यशाळा ठेवलेली होती भविष्यकाळात निश्चितपणे हा तालुका चांगल्या विकासाच्या मार्गाने प्रगतीवरती दिसताना सर्वांना दिसेल आणि या आकांक्षित तालुक्यांना येणारा जो वाढीव निधी आहे त्याचा लाभ या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला पोहोचेल अशी मला अपेक्षा आहे